आपल्या आर्थिक भविष्यासाठी एक भरोशाची साथ हवी आहे, तर ती साथ आहे PASAS Capital I M F Private Limited. दोन हजार आठ पासून सुरू झालेल्या एका प्रोप्रायटरी फर्मने आज तेराशेपेक्षा जास्त कुटुंबांना फिनान्शियल प्लॅनिंगचा विश्वास दिला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कॉर्पोरेटायझेशन झाल्यानंतर PASAS Capital I M F Private Limited he firm Nashik, Pune आणि ठाणे या ठिकाणी आपली सेवा देत आहे. आमच्या टीममध्ये A M I F registered mutual funds distributors, I R D A registered insurance advisors आहेत. Mutual funds, equity shares, fix deposit, जीवन व general insurance, industrial insurance, WealthManagement, estate planning, wealth creation व प्रोटेक्शन ह्या सेवा आम्ही प्रोव्हाइड करतो. आमचा दृष्टिकोन आहे शिस्तबद्ध आणि शंभर टक्के वैयक्तिकृत, म्हणजेच तुमच्या गोल्सप्रमाणे तयार झालेली प्लॅनिंग, निपक्ष सल्ला आणि परफेक्ट असेट अलोकेशन. फिनान्शियल तणाव नको, तुम्ही तुमचा फोकस करा लाईफ गोल्सवर. तुमचं आर्थिक भविष्य सांभाळायला आहे PASAS Capital I M F Private Limited. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा nine eight two two zero five six two two four किंवा nine zero two one nine six four two six three. आमच्या शाखा नाशिक, पुणे, ठाणे. तुमच्या यशाचा वास्तुस्तंभ PASAS Capital I M F Private Limited.